नमस्कार, मी pratiksha. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी, जी की उपवासाला चालते. तर उपवासाला चालणारी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेत कुकरमध्ये, छान असे स्मॅश करून. जिरे घेतलेत, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर कढीपत्ता खात नसतील उपवासाला तर तुम्ही स्किप करू शकता, काही हरकत नाही. नंतर मी साधारणतः 1.5 पळी तेल टाकले कढईमध्ये. कढई तापल्यानंतर तर त्यामध्ये जिरे, आता कुठल्या कुठल्या साईडला जिरे खात नाहीत. मी लातूरची आहे, लातूर साईडला जिरे खातात, पण परभणी साईडला जिरे खात नाहीत. जेव्हा केव्हा मी साबुदाणा वगैरे काही उपवासाचा पदार्थ बनवते तेव्हा इकडच्या स्त्रिया मला विचारतात की तुम्ही जिरे खातात का उपवासाला. तर अशा पद्धतीने नंतर मी जिऱ्यानंतर जे मिरच्या घेतलेल्या होत्या त्या मिरच्या टाकल्या आणि छान तळून घ्यायचे आहेत. नंतर कढीपत्ता आणि स्मॅश करून घेतलेले बटाटे टाकायचे. आणि तुमच्याकडे हिरव्या मिरच्या नसतील तर तुम्ही न मीठ घातलेलं किंवा उपवासाचं तिखट म्हणून वेगळं ठेवतात स्त्रिया, त्या तुम्ही टाकू शकता. हिरव्या मिरच्याची भाजी तुम्हाला करायची नसेल तर. नंतर हळद पण मी आमच्याकडे उपवासाला चालत नाही, त्यामुळे मी या भाजीला हळद टाकणार नाही. नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला बटाटे तेलामध्ये. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि ते पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही शिंदी मीठ वापरत असाल तर तुम्ही ते टाका. आणि छान ते पण मीठ पूर्ण बटाट्याला असं मिक्स होईल असं परतून घ्यायचं. तर छान असं परतून झालं की त्याला आपल्याला आता 1-2 मिनटं वाफ देऊन घ्यायचे. आणि ते बघू शकताय वाफ देऊन झाली, भाजी तयार आहे. Bye bye.